रामकृष्ण हरी, राधेश्याम. आम्ही चाललोय फिरायला. फिरायला म्हणजे काय तर हिंडोला महोत्सव. हरियाली तीज निमित्ताने भगवंताला पाळण्यात बसून झुला झुलवण्यात येतो. आता सगळे निघालो त्या दिशेने. मध्येच काय तर भंडारा चालू दिसला. आता शेवटी महाराष्ट्रीयन म्हटल्यावर भंडारा काय सोडणार आहे का हो? घेतला ना भंडाऱ्याचा आनंद. आणि आज इंद्रेजींचा वाढदिवसही होता. आनंद हा द्विगुणित होणार होता. मग काय, आम्ही निघालो आश्रमाच्या दिशेने. आश्रमात हळूच एंट्री केली. आता एंट्री केल्यानंतर मध्येच दिसला ना पाळणा. आता पाळण्या दिसल्यानंतर आम्ही आणि पाळण्याचा आनंद घेणार नाही, अजिबात होणार नाही. सगळ्यांनी पाळण्याचा आनंद घेतला. यांना म्हटलं चला आतमध्ये, उशीर होईल. आतमध्ये आल्यानंतर कार्यक्रमाला देखील सुरुवात झाली. आता कार्यक्रमाचा खूप आनंद घेतला आणि मग काय, सगळ्यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली. भजनालाही सुरुवात झाली आणि भजनाला सुरुवात झाल्यानंतर शेवटी आम्ही आणि भजनाचा आनंद घेणार नाही, अजिबात नाही. सगळ्यांनी भरपूर मनसोक्त भजनाचा आनंद घेतला. सगळ्यांनी नाचले वगैरे. आणि तेवढ्यात काय मग इंद्रेजी आणि कृष्णचंद्र ठाकूरजी यांनीही भजनाचा आनंद घेण्यास सुरुवात केली. त्यांनीही भजनाच्या तालावर खूप सुंदर आनंद घेतला. तेवढ्यात काय तर मग कृष्णचंद्र ठाकूरजींना उचलून घेतलं. सगळ्यांनी मनसोक्त भजनाचा आनंद घेतला. मग काय, आता शेवटी कार्यक्रमाची सांगता होण्यात आली. गिरधरलालजी यांना शयन आरती करून झोपवण्यात येतं. आणि मग काय, सगळ्यांनी गिरधरलालजींची शयन आरती केली आणि आपल्या ब्लॉगचीही.